आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून 2025 साजरा करावयाचा असल्याने सर्व शाळांनी खालील लिंकद्वारे नोंदणी करायची आहे. लिंकला क्लिक केल्यानंतर आयुष मंत्रालयाच्या अधिकृत पोर्टल सुरू होईल. त्यावर पाच स्टेपमध्ये सर्व शाळांना नोंदणी करायची आहे. सगळ्यात आधी खाली प्रोसीड टू रजिस्ट्रेशन हे केल्यानंतर पहिला Organization डिटेल भरावे लागेल. त्यात शाळेचे नाव, राज्याचे नाव, तालुक्याचे नाव, पिनकोड आणि कंप्लीट ॲड्रेस असे टाकून पुढे नेक्स्ट करायचे आहे. यानंतर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक व ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांकावर OTP येईल. ह्या OTPचे व्हेरिफिकेशन पुढची स्टेप आहे. नंतर वेन्यू डिटेल आणि अदर डिटेल टाकल्यानंतर शाळांची नोंदणी पूर्ण होईल.